बालेकिल्ला असलेला nanded लोकसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीसला भाजपाच्या ताब्यात गेला. त्यात काँग्रेस नेते Ashok Chavan भाजपवासी झाले. त्यामुळे आता मतदारसंघातील गणितं बदललेली आहे. भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आणि काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्यामध्ये इथे थेट लढत होणार आहे. कल महाराष्ट्राच्या मध्ये आपण बघणार आहोत nanded लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
कोण होणार nandedचा खासदार? भाजपला पुन्हा विजयाचा विश्वास. चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे गणित बदलणार? nanded लोकसभा मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनाच मैदानात उतरवलंय. चिखलीकरांचे कट्टर विरोधक आणि काँग्रेसचे दिग्गज नेते Ashok Chavan हे आता भाजपमध्ये सामील झालेत. त्यामुळे चिखलीकर यांचं पारडं जड आहे. Ashok Chavan यांनी यावेळेला एक दिलाने काम करण्याचा निर्धार केलाय, तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी एकतर्फी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
ते एका पक्षात, मी एका पक्षात होतं, संघर्ष होता, मी नाकारत नाही. आज मोदी साहेबांना मी हे क्रेडिट देईन की त्यांनी आम्हाला सर्व एकत्र आणलं आणि ही संधी मलाही दिली आणि त्यांनाही दिली की पण जिल्ह्यामध्ये विषयच राहिला नाही.
जे झालं गेलं ते गंगेला मिसळलं. अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्येच nandedमध्ये सगळी कामं केली जातील. मी ज्या ज्या भागामध्ये जातो तिथं लोक मला सांगतात, आता चव्हाण साहेब भाजपमध्ये आलेत, तुम्हाला गुलाल लावायला हरकत नाही.
काँग्रेसने ज्येष्ठ नेते माजी आमदार वसंत चव्हाण यांना तिकीट देऊन मैदानात उतरवलंय. दोन हजार चोवीसची ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. मात्र जनता आपल्या पाठीशी उभी राहील असा विश्वास वसंत चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
ही लोकसभेची निवडणूक धनाढ्य शक्तीविरुद्ध सर्वसामान्य जनतेच्या वतीने लढवण्यात येणार आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता, आज दुसऱ्या बाजूकडे सर्व धनाढ्य शक्ती आहे. मी एक साधारणतः शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे. मराठा असतील, मुस्लिम असतील, मातंग असतील, बौद्ध असतील, इतर समाज असतील, हे मला पाठीशी राहून या निवडणुकीमध्ये विजयी करतील अशी मला खात्री आहे.
तर nanded मतदारसंघात वंचित आणि एम I am या पक्षांची भूमिकाही तितकीच महत्त्वाची आहे. या दोन्ही पक्षांकडे दुर्लक्ष करता येणार नाही. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितच्या मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. वंचितच्या प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी तब्बल एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं घेतली आणि त्याचवेळी Ashok Chavan यांचा चाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला.
एम I am आणि वंचित यांची भूमिका काय असेल? कारण मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये Ashok Chavan यांचा पराभव चिखलीकरांनी केला होता, परंतु त्याला वंचित कारणीभूत ठरलं होतं आणि वंचितच्या उमेदवाराने पा प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी जवळपास दीड एक लाख मतं घेतली होती, त्यामुळे पराभव झाला हे सरळ सरळ दिसत होतं.
Ashok Chavan यांच्या भाजप प्रवेशाने भाजपचा विजय निश्चित मानला जातोय, कारण Ashok Chavan यांची जिल्ह्यात मोठी ताकद आहे. आता काँग्रेसचा मतदार Ashok Chavan यांच्या सोबत आहे की काँग्रेस सोबत हे ठरवणारी ही निवडणूक असणार आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news.